पाच सप्टेंबर हा जो दिवस आहे तो आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, कारण की ते एक आदर्श शिक्षक होते, अत्यंत व्यासंगी होते, तत्त्वज्ञानाचे गाढे अभ्यासक होते, लेखक होते, उत्कृष्ट वक्ते होते, सर्व गुण त्यांच्यामध्ये होते. त्याच्यामुळं त्यांच्या अंगातल्या सर्व गुणाचा विचार करून तो दिवस आणि एक शिक्षक राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचला, याच्यामुळं त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्या त्यांच्यापासनं आपल्यासारख्या शिक्षकांना घेण्यासारखे खूप काही आहे, शिकण्यासारखं आहे. म्हणजे आत्ता मी जसं सांगितलं की इतके सगळे गुण त्यांच्यामध्ये होते, तर शिक्षक कसा असावा त्याचा एक आदर्श नमुना मूर्तिमंत म्हणजे डॉक्टर राधाकृष्ण होते. म्हणजे खरा गुरु तोच असतो जो विद्यार्थ्याला केवळ बौद्धिक नव्हे तर आध्यात्मिक अंधकार नाहीसा करतो, ज्याचा आचार आदर्शवत आहे, अनुकरणीय आहे, तोच आचार्य, तोच विद्यार्थ्यांना सद्गुण चांगुलपणाची प्रेरणा देत असतो. शिक्षक केवळ माहिती देत नाही तर तो आत्म्याची शक्ती जागृत करतो. शिक्षक व शिक्षण यांच्यात जर काही नाते निर्माण झाले नाही तर ती यांत्रिक क्रिया होईल, असे डॉक्टर राधाकृष्णन म्हणायचे. तर आज त्यांचा जो जन्मदिवस आहे तो शिक्षक दिन जो आहे तो माझ्या सर्व शिक्षक बांधवांना मी शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.